लाल झंडा हाथ में लेती है तो दुनिया में कोई शक्ति नहीं है जो उस लाल झंडा का मुकाबला कर सके। इसीलिए बहनों, आपके लिए हमेशा इस लाल झंडा का दिल में, इस लाल झंडा का रीढ़ की हम समझते हैं आप शक्ति हैं। आज आप आए हैं, मैं आपको प्रणाम करती हूँ मेरी प्रिय बहनों, मेरे प्रिय साथियों। मैं आज इस सभा को एक संघर्ष सभा के रूप में देखती हूँ। पूछो क्यों? पब्लिक मीटिंग तो बहुत होते हैं, भाषण बहुत होते हैं, लेकिन आज मैं इसको संघर्ष सभा के रूप में क्यों देखती हूँ? क्योंकि यहां सभा में, इस समाज में, इस समाज की अन्याय के खिलाफ लड़ने वाले समाज के अलग अलग हिस्सों के साथी जुड़े हैं। देखो, ये आशा वर्कर बहादुरी के साथ अपनी यूनिफॉर्म पहनकर यहाँ आए हैं। मैं जानती हूँ आपके हालात।
आणि मार्क्सवादी अखिल भारतीय किसान सभेच्या शिष्टमंडळाला त्यावेळचे आता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि कामगार मंत्री सुरेश खाडे, आदिवासी विकास मंत्री त्या ठिकाणी हजर होते आणि त्यांनी देवस्थान जमीन कसणाऱ्यांच्या नावाने करण्यासंबंधीचा कायदा करण्याचं आश्वासन दिलं आणि त्या संबंधाने एक समिती गठीत करू असं सांगितलं. समिती गठीत झाली, परंतु त्याचा अहवाल अजून सरकारकडे गेला नाही. देवस्थान जमिनीचा सुद्धा प्रश्न तसाच प्रलंबित आहे. सर्वात मोठं आव्हान आमच्या समोर आहे चिमटा धरणाचं. चिमटा धरणाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत, ते सविस्तर त्या बाबतीमध्ये बोलतील. फार मोठं आव्हान आहे, कारण 95 गावं बुडीत क्षेत्रामध्ये जाणार आहेत. ज्या धरणाला 1997ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या काळात त्याला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि 2 हेक्टर जमीन संपादित पण त्यांनी केली तडजोडीतून. पण धरण विरोधी संघर्ष समिती आणि अखिल भारतीय किसान सभेच्या संघर्षाने गेली 25 वर्ष हे धरण सुद्धा रोखण्यामध्ये आपण यशस्वी या ठिकाणी झालेलं आहे. धरणामध्ये ज्यांनी आपल्याला प्रचंड मदत केलेली आहे, कॉम्रेड Brinda Karat या ठिकाणी आलेले आहेत. तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची भेट करून देऊन आपल्याला सरकारला चितळे समिती स्थापन करण्यास त्यांनी भाग पाडलं. महाराष्ट्राच्या सरकारने चितळे समिती स्थापन केली आणि त्या चितळे समितीचा अहवाल सरकारला सादर झाला आणि समितीचं स्पष्ट असं म्हणणं आहे की एवढं मोठं महाकाय धरण बांधण्यापेक्षा, लाखो लोकांना डुबवण्यापेक्षा, हजारो हेक्टर पाण्यात घालण्यापेक्षा छोटे छोटे बॅरेजेस बांधा. पण सरकार ते ऐकायला तयार नाही. तर हजारो कोटीचा प्रोजेक्ट आज प्रत्येकाला त्यात मलिदा मिळणार आहे. माणसं किती मरतील, किती जमीन पाण्यात जाईल याची त्यांना पर्वा नाही. ते कमिशनवाले चोर लोक आज आपल्याला पाण्यात डुबू पाहतायत. एकूण 95
निघालेला आहे. आता मला प्रश्न पडतोय, ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आमचे लेकरं जातात, ती जिल्हा परिषद बंद करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? सांगा, जिल्हा परिषदचा मेंबर निवडून आलेले ते लेकरं इंग्लिश मीडियम मध्ये. या सरकारने आज शेतकरी सगळ्यात जास्त जर आत्महत्या करत असेल तर या सरकारच्या काळात करत आहे. आज महिलेंना बिलकुल सुरक्षा नाहीये. असुरक्षितपणे आज रोज दर 3 मिनिटाला या महिलेवर अत्याचार होतो आणि अत्याचार करणारे मात्र मोकाट फिरतात, संविधान राहिलेलं नाही. म्हणजे प्रश्न एकीकडे एवढे तीव्र होत असताना आज मात्र सरकार बड्या बड्या भांडवलदाराला लाखोचं कर्ज माफ करताना आपण दिसतोय. आज माझे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. एक महिना जर बिल भरला नाही तर त्याचं कनेक्शन तोडल्या जातं, परंतु हजारो कोटी रुपयाचे कर्ज लाईट
एकजूट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. देशातल्या कामगारांना एक व्हा, एक व्हा, एक व्हा. महिला एकजूट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकरी कामगार एकजूट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हमारे देश में जात पात के नाम से झगड़ा नहीं चलेगा, चलेगा नहीं. देश में धर्म के नाम से झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. देवस्थान गायरान जमीन नावे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच.
ये है लाल बादल.
अरे जमीन आमच्या हक्काची.
पूर्ण रॅली आली.
ये है माहोल, पूर्ण राहिली. लाल सलाम कॉम्रेड. नारा दे नावच एक डाव शूटिंग करले म्हणा. लाल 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 सलाम, लाल सलाम, लाल सलाम कॉम्रेड.
आरोग्य कर्मचारी सरकारी सेवेत समावेश करा. त्यांना किमान वेतन 26,000 रुपये लागू करा. हमी भाव, हमी खरेदीची गॅरंटी देणारा केंद्रीय कायदा करा. हमी भावापेक्षा कमी दराने शेतमाल खरेदी करणाऱ्या.